Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीमध्ये पूर्व वैमनस्यातून झालेल्या भांडणाचा राग मनात धरून मित्रांनीच केला मित्राचा खून. इचलकरंजीमध्ये पूर्व वैमनस्यातून झालेल्या भांडणाचा राग मनात धरून रोहित बाळू तडाखे वय पंचवीस, राहणार आसरानगर, शासकीय घरकुल योजना, डी के टी कॉलेज पाण्याच्या टाकीजवळ, साईट नंबर एकशे दोन याचा खून करण्यात आल्याची घटना शुक्रवार दिनांक एकोणतीस मार्च रोजी रात्री साडेआठ ते साडेनऊच्या वाजण्याच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान, साईट नंबर एकशे दोन येथे घडली आहे. तर पोलिसांनी राहुल विनोद पाथरवट, संदेश विनोद पाथरवट तसेच नाता उर्फ शंकर पुंडलिक जावीर, सर्व राहणार साईट नंबर एकशे दोन, सहकारनगर, इचलकरंजी अशा तिघा संशयितांना ताब्यात घेतले आहे. तर पोलिसातून मिळालेली माहिती अशी की रोहित बाळू तडाखे याचे सहा महिन्यापूर्वी राहुल विनोद पाथरवट याच्याशी गाडीच्या कारणावरून भांडण झाले होते. राहुल विनोद पाथरवट याने रोहित बाळू तडाखे याच्या नावावर कर्ज प्रकरण करून मोटारसायकल खरेदी केली होती व त्याचे हप्ते राहुल विनोद पाथरवट यांनी न भरल्यामुळे बँकेची लोक वसुलीसाठी रोहित तडाखे याच्या घरी येत असल्याने त्यावेळी रोहित तडाखे याने राहुल पाथरवट यास तू गाडीचे हप्ते का भरत नाहीस असे विचारल्याच्या या कारणावरून त्या दोघांच्यामध्ये वाद होऊन भांडण झाले होते. त्यावेळी राहुल पाथरवट व त्याचा भाऊ संदेश विनोद पाथरवट याने रोहित बाळू तडाखे यास जिवंत मारण्याची धमकी दिलेली होती. राहुल विनोद पाथरवट, संदेश विनोद पाथरवट तसेच नाथा उर्फ शंकर पुंडलिक जावीर यांनी संगमत करून रोहित बाळू तडाखे यास चाकूने गळ्यावर, दंडावर वार करून त्याचा खून केला. याबाबत राधा बाळू तडाखे यांनी गावभाग पोलिसात फिर्याद दिली असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर राहुल विनोद पाथरवट याच्यावर इचलकरंजी, शहापूर, शिवाजीनगर, हुपरी पोलीस ठाण्यात वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. अधिक तपास पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे हे करत आहेत. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.